आळंदी येथील indrayani तीरावरील संत श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या सुंदर घाटांची अनावश्यक तोडफोड होत असल्यानं वारकरी संप्रदाय आक्रमक झालाय. तर कटकारस्थान करून रात्री अपरात्री माऊलींच्या घाटाची तोडफोड होत असल्यानं आळंदी देहू परिसर विकास समितीचे कार्याध्यक्ष डॉक्टर vishwanathkarad यांना गहिवरून आलं. या प्रकरणी सखोल चौकशी करावी अशी मागणी त्यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याकडे केली.
त्यांचा राजीनामा देऊन बाहेर पडणं आणि काम सुरू करणं आणि ह्या घाटाचं जे काही दाखवलं गेलं तुम्हाला आता, हे खरं म्हणजे आपल्या आईची सेवा हाच खरा भाग आहे. आणि आईची सेवा करताना राजकारण घडू नये एवढी माझ्या मनात सकाळी भावना आली की राजकारण झालं. क्षमा करा, हा माझा वीकनेस आहे.